नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून सर्वात मोठी अपडेट, कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. कापूस बाजारभावाचे आजचे लेटेस्ट मार्केट काय आहे? महाराष्ट्रात कापूस बाजारभावाला येत्या काही दिवसामध्ये सोन्याचे बाजारभाव मिळणार आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभाव आठ हजार नऊ हजाराच्या पार जाणार आहे. महाराष्ट्रातील आजचा कापूस बाजारभावाचा विषय आपल्याला घेऊन आलेलो आहे. सुरुवातीला चॅनल जर नवीन असेल, चॅनल लाईक करा. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ होत आहे व आवक जी आहे दुसरीकडे ही घटत आहे. याचा परिणाम मार्केटच्या दरावरती होत आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढणार आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला कापूस बाजारभाव बघूया. सुरुवातीला जे पहिलं मार्केट आहे या ठिकाणी एकूण आवक जर बघितली तर उमरेड दोनशे एकाहत्तर क्विंटल आवक आली आहे. सात हजार शंभर ते सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड कापूस मार्केटमध्ये आज बघायला मिळतात. उमरेड कापूस मार्केटमध्ये सरासरी दर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपये आहे. त्यानंतर भद्रावती ऐंशी क्विंटल आवक आली आहे. सात हजार शंभर ते सात हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल बाजारभाव भद्रावती या शहरामध्ये बघायला मिळतं. भद्रावतीमध्ये बाजारभाव हे चांगल्या प्रमाणात वाढलेले आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे काटोल ऐंशी क्विंटल आवक आली आहे. सात हजार शंभर ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव काटोल शहरामध्ये आहे. सरासरी दर जर बघितले एकाहत्तर ते चौऱ्याहत्तर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव काटोल या शहरामध्ये आहे. त्यानंतर पुढील मार्केट आहे भिवापूर दोनशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. सात हजार ते सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल भावा बाजारभाव भिवापूर का कापूस मार्केटमध्ये बघायला मिळते. सर्वात जास्त दर भिवापूरमध्ये सात हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे पारशिवनी दोनशे तीस क्विंटल आवक आले सहा हजार सातशे ते सात हजार दोनशे पन्नास रुपये. पारशिवनी कापूस मार्केटमध्ये सर्वाधिक दर जो आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. सरासरी दर जो आहे सत्तर एकाहत्तर बहात्तर रुपये. पारशिवनीमध्ये बाजारभाव स्थिर असल्याचं बघायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केटचा विचार करूया. त्याच्यामध्ये एकूण आवक जर बघितली तर भद्रावती सात हजार सहाशे, पारशिवनी सात दोनशे, उमरेड सात हजार आठशे, काटोल सात हजार तीनशे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला कापूस बाजाराचा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व अधिक माहिती असेल, तूर असेल, हरभरा असेल, मका असेल यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी बघायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.